प्लास्टिक पिशव्यांवर जनजागृती सुरू असताना देखील कल्याणच्या भाजी मार्केटमध्ये प्लास्टिक पिशव्यांचा वापर सर्रासपणे केला जातोय. तसेच या मार्केटमधील जागोजागी अस्वच्छतेचं साम्राज्य आहे. वारंवार सूचना देऊन देखील भाजी विक्रेत्यांकडून प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर तसेच अस्वच्छता पसरवणं सुरू असल्यानं आज महापालिकेच्या पथकाने भाजी मार्केटमध्ये पाहणी केली आहे. यावेळी महापालिकेचे उपायुक्त अतुल पाटील यांनी प्लास्टिकच्या पिशव्या वापरणाऱ्या व्यापाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली. त्याचप्रमाणे त्यांना कापडी पिशव्या वापरण्याचं आवाहन केलंय. यावेळी बाजारातील कचरा डस्टबिनमध्ये टाका, कचरा रस्त्यावर दिसल्यास बाजारबंदी करण्याची कारवाई करण्यात येईल असा इशारा भाजी विक्रेत्यांना दिलाय.
नमस्ते, मी अतुल पाटील, उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन. सिंगल यूज प्लास्टिक बंदी संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतभर आहे, तर त्याचं उल्लंघन होत असल्याच्या बऱ्याच तक्रारी प्राप्त होत होत्या भाजी मार्केटमधून. तर त्याचे आज सकाळी आमच्या सर्व यंत्रणेसह <clears throat> भाजी मार्केटला भेट देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये सिंगल यूज प्लास्टिक बऱ्याच ठिकाणी आढळून आलेलं आहे, त्यांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर भाजी मार्केटमधील एकंदरीत स्वच्छता, प्रत्येकाला सिंगल यूज प्लास्टिक बंदीबाबत जनजागृती करण्यात आली आहे. बचत गटाच्या माध्यमातून कापडी पिशव्या आहे ही त्यांचा वापर करण्याबाबत सूचित केल्यात आहे. बचत गटाचे काही बचत गटही स्वतः तिथं उपस्थित होते कापडी पिशवी विक्री करण्यासाठी. तर मी सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर 100% बंद करायचा आहे. याच्यापुढे मोठ्या प्रमाणात आणि स्ट्रिक्ट कारवाया महापालिकेकडून होणार आहेत. आताही आम्ही बऱ्याच व्यापाऱ्यांचे जनजागृती केली, त्यांना माहितीही दिलेली आहे आणि कारवाई सुरू केलेली आहे. यापुढेही आम्ही जे काही जो बाजार भरतोय त्यांचे जे काही प्रशासन आहे त्यांनाही सक्त सूचना दिलेली आहे की बाजाराचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. जो काही मधल्या पायवाटेवर जो कचरा पडतोय तो कचराही व्यवस्थित डस्टबिनमध्ये ठेवला गेला पाहिजे. जो कचरा तसाच उघड्यावर पडला तर त्यांच्यावरही दंडात्मक कारवाई होणार आहे आणि इव्हन जर व्यवस्थित नियोजन झालं नाही तर बाजार बंद करण्याची नोटीसही त्यांना आम्ही बजावत आहोत. जर ह्याचं नियोजन प्रॉपर नाही केलं तर दंडात्मक कारवाई मोठ्या प्रमाणात होणार आहे.